आज तुम्ही विचार केला ना कुठल्या गोष्टीचा, काय झालंय काय नाही ते. आणि तुम्ही आम्हालाच बोलताय काय? हा? तुम्ही आम्हाला बोलता? अरे आमचा गेला ना, तुमचा नाही गेला.
रायगड जिल्ह्यातील औद्योगिक शहर खोपोली आज सकाळी एका निर्घृण हत्याकांडानं हादरून गेलाय. नवनिर्वाचित नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मंगेश काळोखे यांची दिवसाढवळ्या क्रूर हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक घटना आज सकाळी साधारण 7 वाजण्याच्या सुमारास खोपोलीतील वर्दळीच्या रस्त्यावर घडली आहे. मंगेश काळोखे हे आपल्या मुलाला शाळेत सोडून दुचाकीवरून घरी परतत असतानाच रस्त्यात दबा धरून बसलेल्या 3 ते 4 अज्ञात हल्लेखोरांनी त्यांची दुचाकी अडवली. क्षणातच काळ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून उतरून हल्लेखोरांनी तीक्ष्ण शस्त्रांनी मंगेश काळोखे यांच्यावर अंधाधुंद वार केले. हल्ला इतका भीषण होता की मंगेश काळोखे रस्त्यावरच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. या घटनेनंतर हल्लेखोर चारचाकी वाहनातून क्षणात पसार झाले. स्थानिक नागरिकांनी जखमी अवस्थेत मंगेश काळोखे यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच खोपोली पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखा घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण शहरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून खोपोलीला सध्या छावणीचं स्वरूप आलंय. जिल्ह्याच्या सीमांवर नाकाबंदी, काळ्या रंगाच्या संशयित वाहनाचा शोध आणि परिसरातील CCTV फुटेजची कसून तपासणी सुरू आहे. या हत्येमागं राजकीय वैर, निवडणुकीनंतर वाढलेला प्रभाव की सुपारी देऊन केलेली हत्या असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका नुकत्याच पार पडल्यात. या निवडणुकीत मानसी काळोखे यांनी विजय मिळवून नगरसेवक पद मिळवलं होतं. या विजयानंतर काळोखे कुटुंबाचा राजकीय प्रभाव वाढला होता. निवडणुकीच्या निकालाचा राग किंवा जुन्या राजकीय वादातून हा टोकाचा सूड घेण्यात आला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. स्थानिक परिसरात ही हत्या सुपारी देऊन केली असल्याची चर्चा आहे. या घटनेमुळे संपूर्ण रायगड जिल्ह्यात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलीस आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करतायत. पण प्रश्न एकच आहे, खोपोलीत दिवसा ढवळ्या हत्या करण्याचं धाडस नेमकं कुणाचं, हा सवाल आहे. मल्हार पवार, Maharashtra News 24.